नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
सर, केरबा बिरू दिवटे, राहणार यमगर्णी, तालुका निपाणी. आणि जिल्हा बेळगाव.
निपाणी, जिल्हा बेळगाव, म्हणजे कर्नाटकामध्ये आपण आहे की नाही?
हा, कर्नाटक.
ही जी आपण साहेब हातातली कांद्याची व्हरायटी बघतो, कांद्याची व्हरायटी कोणती हो?
ही गारवा.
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 साईज काय झाली होती तिची?
साईज झाले तरी बी 300 ग्रामच्या पुढे आहे.
सगळी सगळ्यांच्या हातात सगळ्यांना काय वाटतं, किती आहे कांदा, किती आहे प्रत्येक हातात?
सगळी.
3-4 3-4 आहे का नाही?
सर, 350, 350 पुढे प्लस आहे.
300 350 ग्राम आराम.
चार कांदा नाही म्हटलं तर किलोच्या वर असेल.
तीन चार तीन कांदा घेतले 1 किलो आरामशीर होते, आहे का नाही?
चार का तीन कांदे घातले तरी आरामशीर.
आरामशीर.
कांद्याची व्हरायटी कुठली सर?
गारवा.
गारवा. म्हणजे कसं आहे त्यात गारवा आहे, आहे का नाही?
गारवा आहे.
ह्याच्या अगोदर सर आपण कांदा कधी करत होता का हो?
करत होता अजून.
आहे का नाही?
करत होता का?
दरवर्षी असा यायचा आहे का नाही?
नाही.
दरवर्षी
दरवर्षी असा यायचा का?
नाही, लहान मोठा लहान मोठा यायचा.
म्हणजे बारीक मोठं बारीक मोठं व्हायचं. आता औंधा हे केल्यामुळे साईज एक लेवल आहे.
एक साईज आहे सर, साईज
एक साईज येत नाही.
एक साईज आली,
एक साईज वापरले
हा.
एक साईज
SCTवैदिक वापरल्यामुळे एक साईज मध्ये आला कांदा.
म्हणजे एक साईज आली. काय काय
हे वैदिकचं 5 पाकिट आणि कृषी अमृत बेसल डोस दिला.
हां, बेसोडच दिला. बर, कधी दिला?
ते लावून कांडी तुडिताना.
आता आपण सर बघतोय ह्या ऊसामध्ये आपण आंतरपीक केलेलं आहे का नाही?
होय.
सरीतलं अंतर किती हो?
4 फूट आहे.
4 फूट आहे.
होय.
4 फूट अंतर असून सुद्धा हे ऊस सुद्धा कसा आलाय हो?
हे ऊस बी भारी आला, जोरदार.
जोरदार आलेला आहे. फुटवे संख्या जर बघायला गेलो, फुटवे अगदी जबरदस्त आणि काळोखी पण चांगली आहे.
होय.
किती एकराचा प्लॉट आहे सर आपला?
हे 12 गुंठा आहे.
12 गुंठा आहे फक्त.
होय, 12 गुंठा.
बर. तुम्ही ऊस शेती किती वर्षाला करताय सर?
ऊस आता जवळजवळ 20-25 वर्ष झालं करतो, लहानपणीच.
म्हणजे लहानपणापासून ऊस शेती करताय आहे का नाही?
होय होय.
आणि त्यात असा आंतरपीक कांदा कधी केला होता का?
नाही नाही, करा नाही.
अगोदर आपण माडा करत होतो आहे का नाही?
माडा करत होतो.
म्हणजे सेपरेट सेपरेट कांदा असायचा.
होय होय.
त्यावेळेला तर असं जुळत होता हो कांदा कधी
नाही नाही, लहान मोठा लहान मोठा यायचा.
असायचा?
होय. या प्रती वैदिकचा डोस वापरल्यामुळे एक साईज कांदा आहे आणि लावण बी चांगले आहे.
हां, झालं आहे का? आता मी कांद्याची साईज आपली नुसते हातातली घेत नाही सर. आता आपण इथले जवळ इथे झूम करून बघतोय मी. ही किती जवळ लावले तो कांदे ही?
चार बोटा लावला.
4 बोटाला.
म्हणजे 4 बोटाला लावलं होतं सर.
होय.
हे जी साईज आता जुळून आली बघा, हे माती कुठं राहिली का शिल्लक मध्ये?
जुळून आलं. होय.
नाही नाही
नाही नाही नाही, सगळं जुळलं,
म्हणजे स्पेस कुठं राहिलेला?
नाही.
सगळं जुळलेलं आहे. माती काय राहिलेलं नाही.
सगळं जुळलेलं आहे.
होय.
होय,
म्हणजे हे कांदा पण जुळला आहे आणि ऊस पण जुळला आहे.
जुळलेलं आहे.
याचा बेसल डोस आपण वापरला,
वापरवा.
होय.
ह्यामुळे काय फायदा झाला आपल्याला?
म्हणजे ऊस चांगला आला, कांदे चांगलं पिकलं.
बर, ह्या कांद्याची सर मुळी बघतोय सर, ही मुळी आहे का ही वेणी?
होय.
जशी वेणी असते ना केसाची वेणी, तशी वेणी वाटते है नाही?
हा. होय. होय.
पांढऱ्या केसाची वेणी असते तशी.
होय.
आणि जाड पण किती आहे बघा की
किती जाड आहे बघा सर.
झाड आहे. होय.
अशी कांदी कधी मुळी जाड असायची का हो कधी?
मुळी जाड किती आहे बघा.
नाही नाही.
मुळीला जाडी पण लय आहे सोडा बघा.
होय.
हा,
मुळे जाडी कसली
अशी जाडी येत नाही का बघा?
कधी येत
बघा.
जाडी आली.
नव्हती.
जाड
जाडी अजिबात येत नाही. आता त्या मुळीला किती जाडी आहे बघा की, हे बघा जाडी किती आहे बघा, हात लावून बघा की.
ओके.
अशी जाडी येत नाही हो, अशी जाडी
अगदी दाबनागत झाड आहे.
दाबनागत देत नाही सर गाडी.
येत नाही.
आणि बघा जशी मूळ आहे तसं कांदा आहे, जसं कांदा आहे तशी तिची मान आहे.
कांदा तसं मान.
आणि सर आता एवढा महिनाभर त्याला पाणी नाही आहे तरी देखील
हा
एक महिना पाणी, एक महिना पाणी पाणी
आता एवढं कांदा उपडून देखील
होय.
हा आली.
एवढी मुळी आली आहे सर हातामध्ये. होय.
हात लावून असा
किती दिवस झालं पाणी बंद आहे सर?
आता एक महिना झाला सर ते पाणी बंद.
गारपणा वाटतंय.
का बरं पाणी बंद केलं सर?
पाणी आता काढणार
सर हे आता कांदा
कांदा काढणीसाठी आली का आपण?
काढणीसाठी आले आता, कारण का आता पाणी सोडलं का नाही पापुत्रीमध्ये हे होते नाही, आता लागाय चालू होते, त्यामुळे वाळवायला लागतं एक महिना,
म्हणजे आपण पाणी कमी करतो आहे का नाही? म्हणजे मग आपण कांदा हे किती महिन्याचं पीक आहे सर?
हे
4 महिने
4 महिने
4 महिने झाले.
4 महिने. आता किती महिने झाले?
आता 3.5 महिने झाले.
3.5 महिन्यात आपल्याला हे कांदा काढायला आलाय.
होय.
आता हे झाले, आता मान मोडली आपण, हे की नाही?
ते 8 दिवस झाला.
8 दिवस झालं मान मोडून आणि पाणी बंद करून 1 महिना झाला.
होय. महिना.
म्हणजे ह्याचं पाणी देऊन ह्याला किती दिवस झाले हो? 1 महिन्यापूर्वी पाणी दिलं म्हणजे 3.5 महिन्यातला 1 महिना गेला.
होय. घ्या.
म्हणजे किती महिन्याचा कांदा हे तसा?
अडीच
2.5 महिने
2.5 महिने.
2.5 महिनेच फक्त ह्यानं काय खाल्लं? पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन खाल्लेलं आहे.
पाणी.
होय.
आपण काढण्यासाठी पाणी बंद करून सुद्धा कांदा कसा आहे अजून?
आणि सर एकच डोस दिलेला आहे, एकच डोस बेसल
एकच बेसल डोस दिला,
एकच
झालेला आहे सर.
एवढा जबरदस्त कांदा आला.
फवारणी फवारणी किती घेतलाय?
आणि पोषण याचं एवढं आता हे झालेलं आहे.
फवारणी
बर,
फवारणी 3 फवारणी दिल्या.
3 फवारणी घेतली.
काय काय फवारून दिला सर?
पहिला क्रॉप आणि फ्रूट आणि नंतर ना साईजची 2 दिल्या.
हां, 2 आधी. साईज चार्जरचा हात दिल्यानंतर काय बदल झाला आपल्याला?
कांद्याचा जाड झाला, जाड झाला साईज.
जाड झाला साईज, म्हणजे नावात जे साईज आहे तशी ते अगदी ह्याच्या साईजमध्ये पण साईज झालेली.
हा साईज.
आपण सर मार्केटला कांदा बघतोय का नाही?
चकाकीपणा आहे बघा.
मार्केटला आपण कांदा बघतो का नाही? सगळ्यांचा कांदा असा असतो का हो?
नाही नाही नाही
हा, तुम्ही हे कांदा येचून उपसलाय का?
नाही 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 तिथं होय.
जिथं उभा राहील तिथला आपण प्रत्येकाने कांदा काढला आहे का नाही? सर असा मार्केटला जर कांदा गेला तर ह्याचा काय भाव असेल हो?
ते 28-30 पत्र असेल.
किलो?
हां.
काय वाटतंय आपल्याला? किती गुंठ क्षेत्र आहे सर हे?
हे 12 गुंठ.
12 गुंठ.
होय.
किती उत्पादन निघेल असा अंदाज आहे?
हे 4 टन तर निघेल असं अंदाज आहे.
4 टन.
हां.
किती झाली साहेब 4 टनाची?
1,25,000. 1 लाख नुसतं आंतरपीक
1,20,000 रुपये नुसते आंतरपिकाची झाली.
आंतरपिकाचे झाले सर.
किती गुंठ्यात?
12.
12 गुंठ.
12 गुंठ्यात.
हां.
साहेब ऊसात तर एवढे पैसे निघतात का?
नाही, व्यवस्थित चांगला आहे.
आणि ऊस पण कसा आहे?
ऊस पण एक कांदी फेल आणि एक
ऊस पण अगदी जोमदार आहे, जोमदार.
किती दाबून करतो ते का बघा.
वडताय, ताकद लावून वडायला लागलाय.
बघा.
नाही आम्ही आता
तुटतंय काय? दात खाऊन वडताय तुम्ही?
तुटत नाही किती म्हणजे ती
नाही, तुटत नाही.
काय साहेब साहेब
लवचिकपणा आहे बघा किती लवचिक.
ताकद आहे. हा
खरोखर आम्ही आता 30-35 वर्ष कांदा करतोय का नाही,
नाही सर,
हा,
ही मुळी अशी जाडपणा नाही आहे, त्या मुळीला
आणि
असं कधीच
किती जाडपणा आहे बघा की होय, एवढी जाडपणा मुळी येत नाही.
जाड नाही आणि हे बघा किती जाड, एकदम जाड
कधीच बघितलं नाही.
नाही नाही नाही
दाबण्यासारखं जाड.
येत नाही, येत नाही सर.
अजूनपर्यंत बघितलं नाही, आज बघतोय मी एवढी जाड मुळी आहे.
आणि
आणि सर हा जो कांदा आहे सर, हॉटेल स्पेशल म्हणून ओळखला जातो. हॉटेलवाल्यांसाठी हा कांदा हा घरगुती खाऊन नेलं का एवढा मोठा कांदा?
स्पेशल नाही नाही नेत नाही.
एक कांदा कापला की घरात सरळ का हो?
नाही नाही नाही.
सरळ का सर?
सर नाही सर नाही.
तर कांदा एक मारला माणसाला
हा, म्हणजे जर कांदा फेकून मारला की
हुक भरल हुक.
किती मारला तर
60% पडलं पाहिजे. किती
60% काय सर, 8 दिवस ऍडमिटच.
60% 8
किती?
8 दिवस.
8 दिवस.
8 दिवस ऍडमिट झाला पाहिजे गडी, कसले जरी मोठा गडी असला तरी, आहे का नाही?
हो हो. आणि मेन महत्वाचं सर कांदा वजन आहे,
हा हातात मारत नाही वजन.
आहे का नाही?
वजन आहे यामध्ये, भरीव पण आहे कांदा.
वजनदार आहे. एखादा
दाबून बघतो एवढ्या ताकदीनं, आता दोन हातानं दाबतो बघतो सर, तरी देखील पूर्ण ताकद लावली सर.
मारून पडतो का नाही? हां, मी काय त्यात वा सर, गर गर
घर चांगला भरून आलेला आहे,
घर पूर्ण भरलेलं आहे सर.
गर भरलेला आहे.
हो हो,
घर भरलेला आहे.
म्हणजे आजपर्यंत आपण सर एवढा कांदा बघितला मार्केटमध्ये
आणि अजून बी एवढं पाणी एक महिना बिन पाण्याचं मुळे अजून कशी आहे बघा ती.
आहे की नाही? स्ट्रॉंग आहे अगदी.
एकदम स्ट्रॉंग
म्हणजे SCT वैदिकमध्ये दम किती आहे हो?
आहे.
ताकद
भरपूर आहे.
हे भरपूर आहे, जबरदस्त आहे.
जबरदस्त ताकद आहे ह्याच्या.
जबरदस्त आहे.
यात वेगळं पण म्हणजे कांदा चांगला आला आहे, ऊस बी चांगला आला आहे.
हां
ऊस आता जवळजवळ 2.5 महिन्याचा ऊस आहे आणि एकच बेसळ डोसवर आला, दुसरी काहीच करायला नाही अजून.
हां आलाय. दुसरा बेसोल आपल्याला जमलं नाही म्हणजे की ह्याचा कांदा असल्यामुळे आपण दिलेलं.
न कांदा आहे सगळं दिलं.
आणि सर एक महिना जर पाणी पण दिलेलं नाही आपण.
होय
नाही.
पाणी न दिल्यानंतर ऊसाची अवस्था काय होते माहिती आहे का सर? एक महिना पाणी नाही दिल्यावर
होय, सर वाळत येत्या पातळ
सर सुकून येते तरी सुकून आलेलं नाही आहे
सुकून येतोय, पिवळा
भरी बघा
ते,
पडतोय सर ऊस.
पिवळा
केवढ्या पडल्या खाली.
होय
सुकून आलेलं नाही अजून, जाडपणा आहे बघा.
पडतोय आहे की नाही? आता हे आपण बघतोय सर, हो का, जमिनीला भळी किती पडल्यात हो का सर?
होय.
सर, बोधावरती पण पडल्यात जमीन
हो का, या भोंड्यावर सुद्धा भळी पडल्यात हो का इथे, हो का, भोंड्यावर सुद्धा अगदी भळी पडलेली आहे.
वर
तरी सुद्धा पीक कसं आहे सर?
हा.
हे जबरदस्त आहे ते.
तहसीलदार. म्हणजे ह्यात काय शिकायला मिळते सर आपल्याला माहिती आहे का? SCT वैदिकला पाण्याचे प्रमाण किती कमी आहे?
पाणी कमी लागतं.
कमी लागत.
तुका संपूर्ण कमी आहे.
कमी लागते. ह्या वर्षी सर पाऊस काळ किती कमी आहे सर?
पूर्ण 25%, 70-75% कमीच आहे पावसाळा.
पाऊस का लय कमी आहे.
कमी आहे का नाही?
होय.
होय, पाऊस आहे.
म्हणजे 20 ते 25%च पाऊस झालेला आहे. म्हणजे ह्यात आपल्याला शिकायला काय मिळते सर? कमी पाण्याची शेती करायची असेल तर कसली शेती केली पाहिजे हो?
SCT वैदिक
वैदिकची करावी SCT technology.
वैदिक शेती केली पाहिजे आहे का नाही? हीच जर ह्या वर्षी आपण जर SCT वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती हो?
परिस्थिती अवघड झालेली असते आणि एवढा बी ॲव्हरेज पडला नसता.
असं सर एवढं अवरेज म्हणा, कांद्याची जाडी
आहे का नाही?
ऊस जवळजवळ किमान का आता बिना वैद्याची केली असते की नाही ऊस ही लाव कांडी जागी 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 पातळ झाली असते
किंवा हे ऊसाचं पीक म्हणा येत नाही सर. सर मार खाते,
मार खाते,
आणि एक लेवल येत नाही,
एक लेवल
एक लेवल येत नाही.
येत नाही.
येत नाही सर.
हां, म्हणजे
होय. आता ही बघा की एक लेवल आहे बरोबर बघा, कुठं बघा तुम्ही कोपरा कुठं तर कमी आहे का जास्त आहे बघा.
सर हो का की किती गुंठ्यात? 12 गुंठ्यात
4 टन
चार.
4 टन कांदा आणि 4 तिकून 12,
होय.
बर.
21.
30 रुपये जरी गेला कांदा तर 1,20,000 रुपये मिळतात.
होय.
की लोक म्हणतात शेती परवडत नाही, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही? काय सांगाल तुम्ही त्यांना?
संदेश म्हणजे वैदिक पासून चाललं तर संपूर्ण चांगला आहे आणि शेती परवडेल.
हां हां, हे जर एक एकराचं आपण कॅल्क्युलेशन काढू सर, 12 त्रिक 36 म्हणजे 3 पट ह्याचं उत्पादन काढू आणि 3,60,000 रुपये आपल्याला नुसते काय झाले असते सर? एक एकर कांदा असता तर 3,60,000 रुपये आपल्याला नुसते कांद्याचे झाले असते.
इन्कम कांद्याचे
आणि ऊस सुद्धा सर कसा झाला असता?
हे ऊस जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे आता.
म्हणजे ऊस
नाही, ऊसाचा अवरेज आता आपल्याला काय वाटतं? आपण ऊस तर अगोदर पहिल्यापासून करताय, असा ऊस येत आहे का हो?
नाही नाही
माडा करून तर असा येत होता का?
नाही नाही,
नाही,
नाही नाही नाही.
ह्या वर्षी कसं काय जुळून आलं?
यावर्षी वैदिकची SCT सगळा डोस वापरल्यामुळे
असे वैदिक SCT वैदिक वापरल्यामुळे जुळून आला.
हां, म्हणजे.
हे चांगलं आलं.
मग प्रत्येक शेतकरी काय म्हणतो सर, रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
हां.
काय संदेश द्याल तुम्ही त्यांना?
त्यांनी SCTचा डोस वापरायला पाहिजे.
वैदिकचा बेसोल डोस दिला पाहिजे.
हां हां.
आणि पाटपाण्यातनं काय दिलं?
पाट पाण्यातनं सॉईल चार्जर.
दिलं किती देत होतं सर?
हां. ते आता याला दोनच दिलेला आहे.
दोनदा सॉइल चार्जर
दोनच पाट
दिलेला आहे.
पाटपाण्यातून दिलेला आहे.
पाण्यातून दिले.
आणि स्प्रे किती झाले?
स्प्रे 3 झाल्यात, एक क्रॉपची, फ्रूटची आणि नंतर ना 2 महिना कांदा झाल्यावर साईज आणि क्वालिटी दोन, एक दिवस आड करून दोन्ही डोस, दोन फवारणी.
कुठले कुठले? हां हां हां, ह्याचं दिला. दोन फवारण्या दिल्या, हे टोटल 3 फवारण्या दिल्या कांद्याला.
हां हां.
म्हणजे ही जी आपण जे काय स्प्रे दिले ते रोगाचे दिले का हो?
नाही नाही.
पोषणाचे पूर्ण
सगळ्या पोषणाचे दिले.
सगळं पोषण.
आणि सर एक महिना झाला पाणी बंद आहे.
हां.
हिची पात कशी आहे अजून?
अजून
होय, अजून होय, अजून हिरवी गार आहे, गार आहे,
हो, सगळ्यांच्या हातातली बघा कसे हिरवीगार. म्हणजे कांदा काढायला आला तर सुद्धा कसे
हे
गार आहे, गार आहे, गार आहे.
हिरवीगार आहे. तर हा तुमचा दिसतोय का? नाही दिसत. प्रत्येकाचा बघा बरं, हो तर हा दिसत नाही,
हां.
एवढं म्हणजे मोठा कांदा आहे,
एवढा मोठा झालेला आहे. तर असा जर कांदा जर मार्केटला गेला तर काय होईल?
एक नंबर बाजार.
एक नंबर होईल.
एक चांगला
बाजारभाव सुद्धा कसा मिळणार आहे?
हे चांगलं होणार.
मिळणार,
आणि शेतकरी काय ओरडतो सर? बाजारभाव मिळत नाही.
मिळत नाही, बाजारभाव मिळणार, मिळणार.
क्वालिटी असेल तिथं 100% मिळणार.
होय, मिळणार.
मिळणार मिळणार सर.
आणि हा जो कांदा आहे सर, आणि वैदिक आहे, विषमुक्त आहे,
होय.
हां.
वीस मुक्त आहे,
म्हणजे खाणाऱ्याला सुद्धा काय मिळणार आहे?
चांगलं
चांगला मिळणार.
आरोग्य
आरोग्याला चांगलं मिळेल.
आरोग्य, आरोग्याला
आहे. राम सर काय म्हणतात? आरोग्यम धनसंपदा. म्हणजे आपण काय मिळवायचं आहे सर? आरोग्य मिळवायचं आहे.
आरोग्य मिळायचं.
आणि हे दिल्यानंतर आपल्याला पुढच्याला खाणाऱ्याला पण आरोग्य मिळणार आहे.
हा, मिळणार.
आणि उत्पादन पण कसं येणार आपल्याला? भरघोस येणार आहे.
बरोबर.
बघायला गेलं सर, ह्यात 2 नंबर व्हरायटी आहे का हो?
नाही नाही,
नाही नाही सर,
एक लेवल आहे सगळा,
सगळी एक
सगळे एक
एक लेवल,
लेवल आहे, एक नंबर व्हरायटी
नंबरच आहे सर.
एक
आहे का नाही?
आहे.
नंबर,
हे सगळ्याचा बाजारभाव कसा मिळणार आहे?
एक नंबर.
एक लेवल.
एक सारखा मिळणार आहे.
आणि सर रासायनिक जर असताना याची पात आता 8 दिवसामध्ये पूर्ण वाढलेली असते.
हां, वाळी आहे. आणि एक महिना पाणी नाही सर.
हो, एक महिना पाणी नाही सर,
एक महिना जर पाणी दिलं नसतं तर काय झालं असतं?
सगळं घालून आला.
सगळं गळून आलं असतं.
म्हणजे पांढरा सगळा ऊस पण डाऊन झाला असता.
ऊस सुद्धा म्हणजे पूर्ण डाऊन झाला झाला.
आता ऊस डाऊन आहे का सर?
नाही नाही
नाही नाही अजिबात नाही.
टेम्परेचर किती आहे सर आता? किती वाजले
टेम्परेचर तरी
तरी आता नाही म्हटलं तरी
सर आता एवढी
चव्हाण साहेब? तुम्ही टोपी का घातली?
ऊन ऊन लागते सर आता.
ऊन लागते, एवढं ऊन आहे.
होय, एवढं टेम्परेचर आणि एवढं बडवळ आहेत बघा, रानात किती बडवळ आहेत, तरी सुद्धा ऊस सुकल्या नाही.
हां, भळी किती पडल्यात बघा
आणि कांदा अजून हिरवी पात आहे, हिरवीगार पात.
बघा. म्हणजे एवढ्या भळी म्हणजे आपण समजू शकतो की ह्याला पाणी किती दिवसापूर्वी दिलेलं आहे. आणि रानाची प्रतवारी जर बघायला गेलो, अगदी क्षारपट जमीन आहे आपली. बघा पाण्यावर सुद्धा क्षार उगवलेले आहेत. म्हणजे अगोदर आपण रासायनिकचा किती वापर केलाय ते आपली जमिनीच बोलते. आणि ह्या वर्षी रासायनिकचा काय वापर तर केला का हो?
नाही नाही नाही
अजिबात नाही. म्हणजे शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्यायचा आहे? बिगर रासायनिक शेती होऊ शकते का?
नाही, होऊ
होऊ शकते.
होऊ शकते,
शकते.
होऊ शकते का नाही?
100% होऊ शकते.
100.
तुम्हाला तुम्ही युट्यूबला सर व्हिडिओ किती बघितले हो आजपर्यंत?
सर युट्यूबला तरी बी मी 1000 भर व्हिडिओ व्हिडिओ बघितले असते.
किती
1000
हजार
हजारभर व्हिडिओ बघितले
सर. रोज आता आम्ही राम सरांचा व्हिडिओ बघतोय, तुमचं देखील आम्ही व्हिडिओ बघतोय.
बघताय? बर,
रोज आहे आमच्या.
कोल्हापूरचे व्हिडिओ, वांगीवाल्यांचे व्हिडिओ पूर्ण बघतोय.
हां, बर, व्हिडिओ बघताय का नाही? जसं व्हिडिओमध्ये बघताय रिझल्ट तसे आपल्या जमिनीत मिळाले का हो?
मिळाले मिळाले
मिळाले मिळाले मिळाले सर, कमी दिवसात मिळाले.
हा, किती दिवसात?
2 महिन्यात.
2, 2.5-3 महिन्यात आहे की नाही?
हो हो होय, 2.5-3 महिन्यात पीक
हे 2.5-3 महिन्याचं पीक आहे. म्हणजे आपण कुठल्याही पिकाला कुठल्याही स्टेजपासून वापरू शकतो आणि रिझल्ट झटपट लगेच कळते आपल्याला, आहे की नाही?
वापरू शकतो. झटपट झटपट. होय, लगेच करते.
जर बरेच शेतकरी काय म्हणतात सर की युट्यूबला जे व्हिडिओ केले जातात ते सगळे फेक असतात, आहे की नाही?
हा होय,
फेक असतात आणि ह्यात काय दम नाही, उगाच पैसे देऊन व्हिडिओ केले जातात.
बरोबर.
तुम्हाला किती पैसे मिळाले व्हिडिओ करायसाठी?
नाही नाही, अजिबात नाही सर.
हा हा
पीक सांगतोय पैसे द्यायचे.
ठीक सांगते व्हिडिओ.
आम्ही काय बोलू सर, ते आता जमिनीमध्ये ते जे पीक आले ते सांगते सर.
पीक खोटं बोललो का हो सर?
नाही
नाही नाही,
पीक खोटं बोलणार नाही.
नाही, कधीच बोलणार, कधीच बोलणार.
कधीच नाही, कधीच
एवढे हेल्दी पीक असेल तर ह्याला कोण डावलं ह्याला? हा,
नाही सर.
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत सर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सगळेजण SCT वैदिक वापरायला पाहिजे,
SCT वैदिकचा वापर करावा.
हां, आरोग्य आणि
चांगला हे होईल आरोग्य
आरोग्य चांगलं आहे, जमीन सुद्धा
जमीन सुद्धा कशी राहते सर?
हा
चांगली राहते.
सुपीक राहते एकदम,
सुखी राहत्या.
जमीन सुपीक राहते, आहे की नाही?
मऊपणा आहे जमिनीमध्ये. हो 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 हो, असं गादीवरती उभारलं वाटतं, गादी वाटते
आता बघतोय तुम्ही सर भोंडा उभारलाय, कसं कशावर उभारलाय का वाटतंय? हा, आहे का नाही? अगोदर कांदा करत होतो का नाही सर, त्यावेळेला कांद्यावर कुठले कुठले रोग यायचे हो?
होय, आता कांदा अगोदर करत होतो का नाही, अशी मुळी येतच नव्हती हो.
हा, अन्न निर्मिती कोण करतो सर?
एकदम अशी ह्याच्यासारखी पांढऱ्या दोऱ्यासारखी असायची.
एक एकदम केसासारखी मुळी असायची.
हा, एकदम पांढरा दोरा आपला बारीक असतो की नाही तसा असायचा.
केसासारखी मुळी. आणि सर असं जर हातात जर उपडून घेतला ना, मुळी
हा,
ही अशी मुळी एवढी जाड यायचीच नाही.
यायचीच नाही सर,
यायची नाही,
नाही नाही, होय,
मुळी हीच यायचीच नाही,
कांदा संग मुळी नाही यायचीच नाही, त्या जमिनीत राहायची.
यायची.
जमिनीत राहील.
जमिनीतच राहायची.
होय,
बर,
आणि पात पण एकदम सुकून 4 दिवसात 5 दिवसात म्हणजे पात सुकून एकदम.
पाणी बंद केली की पात बी सुकायची आणि कांदा बी सुकायचा,
होय होय,
हो का जागी
त्यामुळे लगेच आम्हाला कापणी करावं लागत.
म्हणजे त्यात म्हणजे ह्याची किपिंग क्वालिटी सुद्धा कमी होत होती.
चांगलं आहे.
कमी होत
होय, चांगली
आता किपिंग क्वालिटी कशी झाली सर?
सर, वाढली भरपूर.
आहे.
वाढली. आणि पात बघायला गेलो सर, एक महिना पाणी बंद केले कोण म्हणेल का ह्याला? हा, आता आपण जेवताना कांदा फोडतोय आहे का नाही? एका बुकीत कांदा फोडतोय. आता हा जर तुम्ही एका बुकीत कांदा फोडला तर माझ्याकडनं 1 लाख रुपये बक्षीस आहे का नाही?
हा
दगड आणलेला आहे आपण इथं.
होय, दगड आणलेलं.
हा, दाखवा बरं, फोडून फोडतोय का? ताकद ताकद ताकद, अरे ताकद लावून वरून जोरात. हा नाही, हा 3 किती बुक्क्या मारल्या?
तीन तीन
3 बुक्या मारल्या.
मग आता तुम्ही 2 लाख रुपये मला द्यायचे. एका बुक्कीत फोडायचा होता, फुटला का तरी सुद्धा?
फोडायचा होता.
नाही नाही नाही,
नाही नाही नाही, तीन बुक्क्या फोडला तरी पण नाही.
3 बुक्क्या मारल्यावर मग फुटलाय.
बुक्क्या दीड बुक्क्या मारून आ हा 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 काय
मारून.
काय कर हा,
घर कसं आहे नाद खोळा.
कांद्यात घर बघा कसा आहे.
अगदी कापूस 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 आहे.
कापूस कापूस
कापूस कसा पिंजून असतो ना असा कापूस आहे बघा,
हा तसं आहे.
टच्च भरलाय बा.
टच आहे. हा, पांढरा शुभ्र अगदी. हा, गर कसा आहे
बर होय.
थांबा एक मिनिट.
म्हणजे ह्यातला गर असतो, म्हणजे फणसातला कसा गर असतो ना, फणसातला गर कुरकुरीत.
हा त्या
कांदा कसा लागतोय कुरकुरीत.
कुरकुरीत, एकदम कुरकुरीत.
SCT वैदिकची कमाल.
Sir, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
हे आमच्या मामाजने वापराल ते.
बरं सर, नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
राजेंद्र गुंडू पाटील, राहणार कौलगी, तालुका Kagal, Bhavani agro, mobile number 9011548105.
म्हणजे कर्नाटकामध्ये सुद्धा आपण इथं आहे की नाही?
काम करतो. हे कर्नाटक सीमा लागून असल्यामुळं काम करतो.
हे बाउंड्रीज आहे. Okay, thank you, best of luck sir.
Okay.